Uddhav ठाकरेंना तोटा झाला की शिंदे फायद्यात येतात आणि शिंदेंना तोटा झाला की ठाकरेंना फायदा होतो, असं गेल्या काही महिन्यांपासूनचं शिवसेनेचं राजकीय गणित. आता दोन महिला नेत्यांमुळे पुन्हा एका नेत्याला फायदा झालाय तर एकाला तोटा. आधी पाहूयात फायद्यात कोण आहे. तर एकनाथ शिंदेच्या गळाला आणखीन एक आमदार लागलाय, तोही महाराष्ट्राबाहेरचा. राजस्थानच्या बयाना विधानसभा मतदारसंघाच्या अपक्ष आमदार रितू बनावत यांनी शिवसेनेत प्रवेश केला. महाराष्ट्रात येऊन एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत हा प्रवेश झाला. त्यामुळे पहिल्यांदाच शिंदेच्या गळाला राज्याबाहेरचा आमदार लागलाय. त्यामुळे आता महाराष्ट्राबाहेरही शिवसेनेच्या खात्यात एक आमदार आता असणार आहे आणि त्यानिमित्ताने राजस्थानात शिवसेनेचा शिरकाव शिंदेंनी केलाय असंच म्हणावं लागेल. 40 वर्षीय डॉक्टर रितू बनावत यांनी बयाना मतदारसंघात भाजपा आणि काँग्रेस पक्षाच्या दोन्ही उमेदवारांचा पराभव करत 40,000 मतांनी निवडणूक जिंकली होती. एक वेळा त्या भाजपच्या तिकिटावरही निवडणूक लढल्या होत्या, पण त्यांचा पराभव झाला होता. त्यांनी शिवसेनेत प्रवेश करणं हा चर्चेचा विषय ठरतोय. मात्र शिंदेंसाठी हा प्रवेश नक्कीच फायद्याचा ठरणार आहे. दुसरीकडे ठाकरेंच्या बाबतीत वेगळीच गोष्ट घडली आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर ठाकरेंचे महाराष्ट्रात 5 खासदार आहेत, तर दादरा नगर हवेलीच्या खासदार कलाबेन डेलकर या देखील ठाकरेंसोबत होत्या. पण भाजपने लोकसभा उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली आणि त्यात दादरा नगर हवेलीच्या मतदारसंघातून त्यांनी कलाबेन डेलकरांना उमेदवारी दिली. तिथेच ठाकरेंच्या खासदार कलाबेन डेलकरांचा भाजपात प्रवेश झाला. त्यामुळे महाराष्ट्राबाहेर पहिल्यांदा जिंकलेला शिवसेनेचा खासदारही आता कमी झालाय आणि तो भाजपासोबत गेलाय. अडचणीच्या काळात शिवसेनेने डेलकर कुटुंबियांना साथ दिली होती. ठाकरे स्वतः त्यांच्या मागे उभे राहिले होते, पण त्यांनी भाजपचं कमळ आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर हाती घेतलंय. अशा प्रकारे ठाकरेंचा एक खासदार कमी झाला तर शिंदेंचा एक आमदार वाढल्याने या दोन महिला नेत्यांची, ज्या महाराष्ट्राबाहेरच्या आहेत, त्यांची महाराष्ट्रात चांगलीच चर्चा रंगली आहे. या पक्षप्रवेशाविषयी आणि कलाबेन डेलकर यांच्याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.